नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत अगदी सगळ्यात सोपी अशी दालबाटीची रेसिपी शेअर करणार आहेत. ही रेसिपी तुम्ही कुठेच बघितली नसेल. रोज रोजचे जेवण खाऊन जर कंटाळा आला असेल तर कधी तुम्ही अशी दालबाटीही बनवू शकता आणि ही दालबाटी बनवायला आपल्याला जास्त वेळही लागत नाही. तसेच घरात असलेल्या साहित्यात आपण टेस्टी अशी दालबाटी बनवू शकतो. अगदी करायला सोपी आणि कमी वेळेत आपण चमचमीत असं जेवण बनवू शकतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी आपल्याला डाळीसाठी एक वाटी तुरीची डाळ मी स्वच्छ धुवून घेणार आहे आणि ती आपल्याला कुकरला शिजवून घ्यायची आहे. डाळ शिजवताना आपल्याला चिमूटभर हिंग, पाव चमचा हळद आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहे. तसेच यामध्ये आपल्याला 1 ते 2 चमचे तेलही घालायचं आहे. हिंग घातल्याने डाळीला टेस्टही छान येते. आता आपण कुकरला डाळ ही शिजवून घेऊ. 3 ते 4 शिट्टीमध्ये मस्त मऊ अशी डाळ शिजल्या जाते. तोपर्यंत आपण दालबाटीचं पीठ हे भिजवून घेऊ. यासाठी मी 4 मोठ्या वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आपण अर्धी वाटी रवा घातलेला आहे. तसेच धनाजिरा पावडर, तसेच ओवा आणि जिरे घेतलेले आहे. हे सर्व आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. एक एक चमचा मी सर्व घेतलेला आहे. पाव चमचा हळद घातलेली आहे. यामध्ये आपण चिमूटभर सोडा घालणार आहोत. 2 चिमूट सोडा यामध्ये मी वापरलेला आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये कडकडीत असं तुपाचं मोहन घालणार आहोत. यासाठी आपण हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मोहन घातल्याने खुसखुशीत अशी आपली दालबाटीही तयार होते. 3 चमचे मी साजूक तूप हे गरम करून घेतलं आहे, ते ह्या पिठावर मी घालून घेतलेलं आहे. आता चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. तूप गरम असल्याने आपल्या हाताला चटका लागू शकतो, त्यामुळे तुम्ही थोडा वेळ चमच्याच्या साहाय्याने मिक्स करा. नंतर तुम्ही हाताने पूर्णपणे पिठाला हे मिक्स करून घ्या. अशा प्रकारे तूप हे सगळीकडे आपल्याला पिठाला लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला पाणी घालून पीठ घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. पीठ हे आपल्याला जास्त पातळ नाही आणि जास्त घट्टही नाही असं मळायचं आहे. आपलं पीठ हे मळून झालेलं आहे. पुरीला जसं आपण पीठ मळतो त्याप्रमाणे हे पीठ आपल्याला भिजवायचं आहे. त्यानंतर आपल्याला असे गोल गोल करून गोळे करून घ्यायचे आहे. या गोळ्यांना तुम्हाला जास्त आकार द्यायची गरज नाही. अशा प्रकारे आपण मोठे मोठे जेवढे गोळे होतील तेवढे बनवून घेऊ आणि ते कुकरच्या भांड्यामध्ये आपण ठेवून घेणार आहोत.
अशा प्रकारे आता आपण सर्व गोळे हे करून घेतलेले आहे. ते आता कुकरच्या भांड्यात आपल्याला वाफवून घ्यायचे आहे. यासाठी कुकरमध्ये मी पाणी घातलेलं आहे आणि हे भांडं ठेवून देत आहे. आता कुकर लावून आपल्याला 4-5 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. कुकर थंड झाल्यावर आपल्याला कुकर खोलून बघायचं आहे. आपली दाल बाटी ही शिजली आहे का नाही ही चाकू घालून चेक करायचं आहे. चाकूला जर ती चिटकली नाही तर समजायचं आपली बाटी ही व्यवस्थित शिजलेली आहे. आता आपण डाळीसाठी लागणारं चिंच आणि गूळ भिजत घालून घेऊ. आपल्याला दाल बाटीसाठी गोड आंबट डाळ करायची आहे, त्यासाठी आपल्याला चिंच आणि गूळ भिजवून घ्यायचा आहे. डाळीला आपण फोडणी करून घेणार आहोत. यासाठी मी या ठिकाणी 3 चमचे तेल घातलेलं आहे. जिरे, मोहरी, कढीपत्ता याची आपल्याला फोडणी करायची आहेत. ही दालबाटी बनवायला वेळही खूप कमी लागतो आणि अगदी घरात असलेल्या साहित्यात आपण ही बनवू शकतो. 3 ते 4 हिरव्या मिरच्या मी उभ्या कट करून टाकलेल्या आहे, जेणेकरून लहान मुलांना डाळीतून मिरच्या ह्या काढून टाकण्यास मदत होते. ठेचलेला लसूण यामध्ये मी घालून घेतला आहे. वरणाला फोडणी तुम्ही जेवढी कडक द्याल तेवढी तुमची डाळ ही खायला टेस्टी लागते. चिमूटभर हिंग घातलेला आहे. लगेचच आपण यामध्ये टोमॅटो घालून घेणार आहोत. एक मोठा टोमॅटो यामध्ये मी घातलेला आहे. टोमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. कोथिंबीर घालून घेतली आहे. 4 ते 5 मिनिटात मस्त असा टोमॅटो हा शिजला जातो. त्यानंतर आपण यामध्ये पाव चमचा हळद घातली आहे आणि पाव चमचा धनाजिरा पावडर, तसेच पाव चमचा आपण लाल तिखटही घालणार आहोत. तिखट हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. नाही घातलं तरीही चालेल, कारण आपण यामध्ये हिरवी मिरचीही घातलेली आहे. त्यानंतर आपण यामध्ये चिंचगुळाचं पाणी घालून घेणार आहोत.
तुम्हाला डाळ ही किती आंबट गोड करायची आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये चिंचगुळाचं पाणी घाला. साधारण मी अर्धी वाटी यामध्ये पाणी घातलेलं आहे. अर्धी वाटीला थोडं कमी असेल. आपली डाळ ही मऊ शिजली आहे. आता ती आपण पळीच्या साहाय्याने घोटून घेऊ. यामध्ये आपण गरम पाणी घालून घेणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण लगेचच डाळीला फोडणी करून घेऊ. ही डाळ आपल्याला या मिश्रणात घालून घ्यायची आहे. चिंच गुळाचंही पाणी आटल्या गेलेलं आहे. आता आपण डाळ घालून घेऊ. डाळ कितपत पातळ ठेवायची हे तुमच्यावर आहे, पण दाल बाटीसोबत आपल्याला डाळ खायची आहे त्यामुळे डाळ ही थोडीशी पातळच करा. चवीनुसार मीठ घालून घेऊ आणि डाळीला 4 ते 5 मिनिटं मस्त अशी खळखळून उकळी काढून घेऊ. कोथिंबीरही घातली आहे. मस्त असा डाळीला आपला कलर आलेला आहे. ही डाळ खायला खूप टेस्टी लागते. आपली डाळ ही उकळली आहे. 4 ते 5 मिनिटात खळखळून डाळ उकळली जाते. तर आपलं आंबट गोड वरण हे तयार झालेलं आहे. आता आपण बाटी ही थंड झालेली आहे. आता आपण त्या चाकूच्या साहाय्याने कट करून घेऊ. अशा प्रकारे आपल्याला ही कट करायची आहे. ही दाल बाटी नुसती खायलाही खूप छान लागते. तुम्ही ही दाल बाटी तळून घेतली आणि तशीच खाल्ली तरीही ती खूप छान लागते. पूर्णपणे शिजल्या गेली आहे आणि छान अशी दाल बाटी आपली कट झालेली आहे. अशाच प्रकारे आपण सर्व दाल बाट्या ह्या करून घेतलेल्या आहे. आता आपण ह्या तळून घेऊ. लोखंडी कढईमध्ये मी तेल घालून घेतलं आहे आणि यामध्ये मी बाटी ही तळून घेत आहे. गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला मीडियम गॅसवर बाटी ही तळायची आहे. आपल्या बाट्या ह्या तळून तयार झालेल्या आहेत. अजून बाटी मी तळण्यास घालून घेतलेल्या आहेत, त्याही आपण काढून घेऊ.
अशा प्रकारे आपण सर्व बाट्या ह्या तळून घेतलेल्या आहेत. मस्त खुसखुशीत अशी दाल बटी तयार झालेली आहे. तर कशी वाटली दाल बाटीची रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी ही करायला खूप सोपी आहे आणि खायलाही खूप टेस्टी आहे. माझ्या चॅनलवर तुम्हाला अगदी अवघडातली अवघड रेसिपी सोप्यामध्ये बघायला मिळेल, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.